मध्ये पुराच्या पाण्यात उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाला शिवसैनिकांनी मदतीचा हात दिलाय. संकटकाळी येऊन मदत केल्याबद्दल या शेतकऱ्यांनी शिंदे यांच्याशी फोनवरून संवाद साधत त्यांचे आभार मानले. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचा मोठा फटका मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना बसलाय. त्याच पार्श्वभूमीवर यंदाचा दसरा मेळावा अत्यंत साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलाय. तर धाराशिवमधील पुराच्या पाण्याने उद्ध्वस्त झालेल्या अनेक कुटुंबाला शिवसैनिकांनी मदतीचा हात दिलाय. याच शेतकऱ्यांशी फोनवरून एकनाथ शिंदे यांनी संवाद साधलाय. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचा मोठा फटका मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना बसलाय आणि त्याच पार्श्वभूमीवर अत्यंत साधेपणानं दसरा मेळावा साजरा करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलाय.
सांगितल्याप्रमाणे आम्ही आज धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात आतर्डी गावी ह्या पूरग्रस्त कुटुंबाच्या घरी आलेलो आहेत. माझ्यासोबत आपले पूर्ण शिवसैनिक आहेत, युवा सैनिक आहेत, आपले इथले कळंबचे आपले उमेदवार होते अजितदादा पिंगळे आहेत, नितीन लांडगे आहेत, भगवान देवकते आहेत, आपले नेमराज चौगुले साहेब आहेत. आणि साहेब हे कुटुंब आहे, ह्या कुटुंबाला जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसे यांच्या घराची आम्ही साफसफाई केली, इथल्या तीन कुटुंब होते, तिन्ही कुटुंबाची घराची साफसफाई करून त्यांच्या एक अंगणवाडी शाळेची सुद्धा फवारणी वगैरे करून आपण ह्यांना एक आता आपली जी तुम्ही जी किट पाठवलेली आहे ती किट पण अन्नधान्याची किट इथं दिलेली आहे, परत भांड्याची पण किट दिलेली आहे.
हा हा हा
आणि जी तुम्ही जी साडी जी तुम्ही दिली होती ती आज आपल्या लाडक्या बहिणीने तुमच्या ती साडी पण घातलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपले हे इलाज चौधरी हे जे पूरग्रस्त हे आहेत आपले कुटुंब आहेत, तर ते कुटुंब तुमच्याशी बोलायचं म्हणतं मी त्यांच्याकडे माईक देतोय.
बर.
हा.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार विलास.
हा नमस्कार सर.
हा, तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा पहिले देतो मी.
आजचा दिवस. हा नमस्कार, thank you sir. आपल्याला सुद्धा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
सर, आजचा दिवस म्हणजे हा 3.5 मुहूर्तापैकी दसरा हा शुभ मुहूर्तावर तुम्ही जे काही आम्हाला मदत केली आहे, जे काही धान्याचं किट आहे, काही भांड्याचं किट आहे
हो हो हो.
आणि लाडक्या बहिणीला दिलेली साडी आहे, तुमच्या लाडक्या बहिणीने अंगावर साडीसुद्धा परिधान केलेली आहे.
बर बर.
आणि तुम्ही जे काही आम्हाला मदत केली, जे काही साहित्य दिले, त्याच्यामुळे आमचा दसरा हा गोड होणार आहे आणि गोड झालेला आहे. त्याच्यामुळं
ते बघा तिथं. हा हा, बोला बोला बोला.
माझ्या सर्व पूर्ण कुटुंबाच्या वतीनं मी आपल्या सर्व टीमला आणि तुम्हाला सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
हा, बघा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दसऱ्याच्या. आणि आता आमचा दसरा मेळावा आज संध्याकाळी आहे मुंबईमध्ये.
Thank you sir. Okay sir.
पण तरी सुद्धा आपल्या जिथं जिथं पूर परिस्थिती आहे, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, जिकडे जिकडे पूर आहे तिकडच्या आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना मी इकडे बोलवलं नाही मुंबईमध्ये.
ठीक आहे सर.
मी म्हणून या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलं, जिकडे पूर परिस्थिती आहे तिथल्या शेतकऱ्यांच्या, बळीराजाच्या आपल्याला त्यांना मदत करायची आहे.
हो.
आणि ते काही पावसामुळे, पुरामुळे जे काही नुकसान झालेलं आहे, फार सगळं पाणी, शेती वाहून गेली आहे.